हॅलो गाईज, नमस्कार. मार्केट मंथन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, मला मगाशी दोन कॉल दोन तीन कॉल आलेले होते. त्या कॉलमध्ये मी असं म्हटले की सर, इंट्राडेसाठी स्टॉक्स कसे सिलेक्ट करायचे? तर मित्रांनो, मी ज्या पद्धतीने इंट्राडे स्टॉक सिलेक्ट करतो त्याच पद्धतीने तुम्हाला नक्की फ्री ऑफ कॉस्ट सांगतो आहे. तर मित्रांनो, ह्यासाठी आपल्याला एक वेबसाईट लागणार आहे जी आहे सेक्टर परफॉर्मन्स. तुम्ही गुगलला गेल्यानंतर सेक्टर परफॉर्मन्स असं सर्च केल्यावर ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मार्केट या टॅबवर क्लिक करून सेक्टर परफॉर्मन्सवर क्लिक करून ही टॅब ओपन होते. ठीक आहे, या टॅबमध्ये मेन्शन आहे मित्रांनो आपल्याकडे इथे इंडेक्सचे नावं, त्याचा ओव्हरऑल डेटा आणि त्याचे स्टॉक्स. तर मित्रांनो, आजच्या डेटला I T sector, automobile sector हे सर्व पॉझिटिव्ह आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी I T ह्या ह्याच ग्रीन बारवर जर क्लिक केलं तर आपल्याकडे ह्या ठिकाणी स्टॉक्स येतात. फक्त आय टीचे ह्या ठिकाणी स्टॉक्स येतील. तुम्ही जर ऑटोमोबाईलवर क्लिक केलं तर ऑटोमोबाईलचे सर्व स्टॉक्स इथे तुम्हाला शो होतील. तर मित्रांनो, I T सेक्टरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वन बाय वन ह्या स्टॉक्समध्ये रेंज ब्रेकआउट फाइंड आउट करायचे आहे. रेंज ब्रेकआउट म्हणजे काय की फिफ्टीन मिनिट टाइम फ्रेमला जाऊन पहिली नऊ पंधरा ते नऊ तीसची जी कॅन्डल असते तिचा हाय आणि लो मार्क करा. ज्या साईडला ब्रेकआउट होईल त्या साईडला आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. ते कधी, जेव्हा जर ब्रेकआउट होत असेल तर आपलं I T sector bullish पाहिजे, जर ब्रेकडाऊन होत असेल तर I T sector आपलं बिअरिश बिअरिश पाहिजे. सिम्पल कन्सेप्ट आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मी आज सकाळून एक ट्रेड घेतलेला होता पर्सिस्टंट या कंपनीमध्ये. तर या याचा लॉजिक सिम्पल होतं मित्रांनो. तर फिफ्टीन मिनिटच्या टाइम फ्रेमवर फिफ्टीन मिनिटच्या टाइम फ्रेमवर हाय मी मार्क केलेला होता, हाय इथं हाय मार्क केलेला होता. त्याच्यानंतर मी कन्वर्ट झालो फाईव्ह मिनिट टाइम फ्रेमवर आणि इथे मी बघितलं की इथे एक पुलबॅक होतोय. पुलबॅक नंतर पुलबॅकच्या हायला मी पुलबॅकच्या कॅन्डल जी क्लोज झाली त्याच्यानंतरच्या कॅन्डलला ग्रीन कॅन्डल ओपन होता, त्याच्या हायला पुलबॅकच्या कॅन्डलच्या हायलावरती मी स्टॉक बाय केला आणि माझं टार्गेट अचीव झालं. तर मित्रांनो, ही वेबसाईट खूप इम्पॉर्टंट आहे आणि या वेबसाईटवर तुम्हाला ओव्हरऑल मार्केटचा डेटा कळतो. म्हणजे स्टॉक्स तुम्हाला इंट्राडेसाठी कसे पिक करायचे, का पिक करायचे, त्याच्यासाठीही तुम्ही वेबसाईट यूज करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येऊ. Thank you.